नांदेड शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी कोटीतीर्थ या ठिकाणी असलेले पंपिंग स्टेशन काही तांत्रिक कारणामुळे त्या ठिकाणच्या पंपिंग मशिनरी खराब झालेल्या आहेत. त्या दुरुस्त करण्यासाठी महापालिकेला 4 ते 5 दिवसाचा वेळ लागणार आहे. त्यामुळे उत्तर नांदेडमधील पाणीपुरवठा हा बाधित होणार आहे. उपलब्ध होणार पाणी नसल्यामुळं त्या ठिकाणी नागरिकांची गैरसोय होऊ नये, त्यांना पर्यायी सोर्स उपलब्ध व्हावा यासाठी महापालिका प्रयत्न करत आहे. तथापि याला थोडासा कालावधी लागणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा अपव्यय टाळावा आणि पाणी काटकसरीनं वापरावे. महापालिकेने नागरिकांना पाणी उपलब्ध होण्यासाठी पुढील नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनामधून आपल्याला पुरेसं पाणी देण्याचा प्रयत्न आहे. महापालिकेचा सांगवी येथील पंपिंग स्टेशन जे इसापूर धरणामधून पाणी सोडल्यानंतर उपलब्ध होतं आहे ते आम्ही तयार ठेवलेलं आहे. इसापूर धरणातून पाटबंधारे विभागाने पाणी कालच सोडलेलं आहे. उद्या संध्याकाळपर्यंत ते पाणी आमच्या पंपिंग स्टेशनपर्यंत येणार आहे, नांदेड शहरासाठी उपलब्ध होत आहे. त्यामधून जवळपास आपली 50% पाण्याची गरज भागणार आहे. आपलं जे कोटीतीर्थ या ठिकाणचं पंपिंग स्टेशन आहे त्या ठिकाणचे 5 पंप खराब झालेले आहेत, परंतु आमचा प्रयत्न युद्ध पातळीवरती 2 ते 3 पंप 24 तासामध्ये करण्याचे नियोजन आहे. त्यामुळे त्या ठिकाणचाही पुरवठा चालू होईल. तात्पुरत्या स्वरूपामध्ये महापालिकेने 20 ते 22 टँकर महापालिकेचे आणि खाजगी या पद्धतीनं उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्यासाठी जो नंबर आपण टँकरच्या मागणीसाठी नागरिकांना उपलब्ध व्हावा यासाठी आपण सर्व वर्तमानपत्रातही देत आहोत. हा जो नंबर आहे तो आमचे जे ज्युनियर इंजिनियर आहेत त्यांच्याकडचा उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचसोबत पंप ऑपरेटर जे असतात आमचे त्यांचाही नंबर उपलब्ध करून दिलेला आहे. ते पुढीलप्रमाणे आहेत. उपअभियंता बोधनकर यांचा नंबर 9011 000 956. मी पुन्हा सांगतो, 9011 000 956. व दुसरे आमचे जे चालक आहेत ठाकूर, त्यांचा नंबर आहे 9623469984. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 9623469984. या नंबरवरती आपल्या परिसरातील आपल्या जवळच्या नागरिकांची जी गरज आहे, पाण्याची कमतरता आहे, या बाबतीत या मोबाईल नंबरवरती संपर्क साधून आपली मागणी नोंदवावी. मागणीनुसार आम्ही त्या ठिकाणी टँकर पुरवठ्याचं नियोजन केलेलं आहे. त्यासोबतच महापालिकेचे काही बोरवेल्स आहेत जे आम्ही पाणीपुरवठा सुरळीत असल्यामुळे वापरत नव्हते, त्याचाही सर्वे केलेला आहे आणि त्या ठिकाणचे इलेक्ट्रिकल कनेक्शन आणि ते पुनर्जीवित केलेले आहेत. त्यामधूनही नागरिकांना पाणीपुरवठा उपलब्ध होणार आहे.
अशा पद्धतीने महापालिका युद्धपातळीवरती पाणी उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न करत आहे. तरी नागरिकांनी आपल्या नळाला पाणी आल्यानंतर मोटारी न बसवता पाण्याचा वापर करावा, जेणेकरून सर्व नागरिकांना समान पाणी पुरवठा होऊ शकेल. यामुळे मी आपल्या सर्वांना आपल्या पाण्याची टंचाई पाहता पाण्याचा वापर हा काटकसरीने आणि अपव्यय टाळून करावा, असं मी याद्वारे आवाहन करतो.